लोककल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे तीनव्या स्मृतिदिनानिमित्त मी Priya Napte कोल्हापूर येथे आलेली आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी त्यांना अभिवादन करण्यासाठी आली आहे. खरं तर आरक्षणाचे जनक आणि लोककल्याणकारी राजा म्हणजेच राजर्षी शाहू महाराज आहेत. खरं तर राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षणाप्रती तुम्हा आम्हाला शिक्षणाची माहिती सांगून दिली, शिक्षणाचं महत्त्व हे पटवून दिलं. खरं तर पालक जर आपल्या पाल्याला शाळेत पाठवणार नाही तर एक रुपये दंड असा कठोर नियम लावणारे राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. ज्यांनी समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाची शिकवण दिली ते राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. आणि सर्व भारतीयांना माझी विनंती आहे की आज राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण संकल्प करायला हवा की आपण राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारावर, कार्यावर चालायला हवं, तरच आपण राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी योग्य व पात्र असू असे मी समजते. धन्यवाद. जय राजेशा जय भीम, जय शाहू महाराज, जय शिवराय.